नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी खास नवरात्र उपवासाची थाळी तयार केली आहे. varichabhat, lal bhoplyachiAamti आणि क्रिस्पी kelichechips. ही थाळी उपवासासाठी पौष्टिक, हलकी आणि खूप स्वादिष्ट आहे. सुरुवातीला आपण वरीचा भात करणार आहोत. वरीचा भात करण्यासाठी सुरुवातीला वरीचे तांदूळ धुवून घ्यावेत. नंतर कुकरमध्ये मी भात करणार आहे. कुकरमध्ये तेल, हिरवी मिरची व शेंगदाण्याचे कूट घातलेले आहे. ते परतून झाल्यानंतर मी तांदूळ धुवून घेतलेले घातले आहेत. आता आपण तांदूळ चांगले परतून घ्यावे. वरीचा भात करताना मी एक वाटी तांदळासाठी अडीच वाट्या पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर तुमचे तांदूळ जुने असतील तर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालावे लागेल व जुना असेल, नवीन असेल तर तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी पाणी वापरावे लागेल. आता तांदळामध्ये पाणी सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्याला चवीनुसार मीठ घालावे व कुकरमध्ये हा भात तीन शिट्ट्या देऊन शिजवून घ्यावा. हा भात अगदी मऊ शिजतो. आता आपण कुकरचं झाकण लावून कुकरला शिट्ट्या देऊन घेऊ. याच्यानंतर आपण लाल भोपळ्याची आमटी करणार आहोत. तर त्यासाठी लाल भोपळ्याची सुरुवातीला जाड साल असते ती काढून घेऊन आप आपल्याला पाहिजे त्या आकाराचे त्याचे काप काढून घ्यावे. शक्यतो लहान लहानच काप करावे, भाजीमध्ये पटकन शिजतात. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं व शेंगदाणे घ्यावे. नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून एकदम अशी पेस्ट, बारीक पेस्ट करून घ्यायची. आपला इकडं बघा भात तयार झालेला आहे. भात अतिशय मऊ, भात मऊ झाला आहे. आता बघा ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये लाल मिरच्या, लाल भोपळ्याचे काप टाकून हलवावे. तसेच त्याच्यामध्ये तयार केलेली पेस्ट घालून चांगलं हलवून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकून आपल्याला आवडीनुसार पाणी घ्यायचे आहे. पाणी थोडं तुम्हाला आवडत असेल घट्ट तर थोडं कमी घाला, पातळ पाहिजे असेल तर थोडं जास्त घाला. भोपळा हा पटकन शिजतो. तसेच शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्यामुळं आमटीला चांगला दाटसरपणा येतो.
आता ह्याच्यामध्ये आपण चिंच, गूळ व चवीनुसार मीठ घालून आम आमटी उकळत ठेवणार आहोत. आपण आता केळीचे चिप्स करण्यासाठी मी केळी घेतलेली आहे. तर तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारचे गोल किंवा उभे चिप्स करू शकता. घरचे घरच्या घरी चिप्स केल्यामुळे ते हेल्दीही असतात व आपल्याला पाहिजे तेवढे आपण करू शकतो. मी केळीची सालं काढून उभेच चिप्स करणार आहे. तर चिप्स करताना कढईमध्ये तेल गरम करून ठे ठेवायचं आणि गॅस मोठाच गॅसवर ठेवला ठेवायचा. तेल तापलं की मोठ्या गॅसवरच चिप्स पटपट त्याच्यामध्ये चिप्स वेफर्स मेकर आहे त्यांना पाडून घ्यायचे, नाहीतर ते असं चिक एकमेकांना चिकटतात. मोठ्या गॅसवर ठेवल्यामुळं ते अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत व सुट्टे होतात. आता चिप्स कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. त्याला सारखं हलवत राहायचं म्हणजे ते एकमेकांना चिटकत नाही. तो मोठा गॅस मोठाच ठेवायचा. हे बघा, हे चिप्स अजिबात एकमेकांना चिकटलेले नाहीत. तुम्हाला पाहिजे तर थोडंसं त्याच्या तेलामध्ये मीठ टाका. उपवासाला हळद चालत नाही म्हणून मी हळद टाकलेली नाही, नाहीतर काही लोक आपण हळद आणि मीठही पाणी करून टाकू शकतो. आता मी वरून ह्याला मीठ व लाल तिखट टाकून त्याच्यात थोडीशी साखर, पिठी साखर टाकल्यामुळं आणि चवीला ते छान लागतात. आता हे आपले चिप्स तयार झाले. तर उपवासाच्या थाळीमध्ये आज आपण varichabhat, लाल भोपळ्याची आमटी व चिप्स बघितले. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.